सकाळची वेळ आहे, सकाळचे वाजले सात. तर आज रविवार आहे, तर रविवारी उशिरा जरा, कारण का मुलांना सुट्टी असते रविवारी. तर चला स्वयंपाक करायचा आहे अजून. रानात पण भरपूर काम आहेत. सुट्टी असली मुलांना तरी पोटाला भरपूर सुट्टी नसते, कारण का जेवायलाच लागतं. त्याच्यामुळं स्वयंपाक करायला चालले आता मी. आणि सकाळ सकाळ चिमण्यांचा चिंचवरती किलबिलाट चालू आहे कोक्यांचा सकाळ सकाळ. आणि ते बघा मांजर टपून बसलंय इकडं. एक मांजर झाडावर गेलंय आणि एक मांजर खाली आहे. आणि चला आता मुलं काय करतात बघू आपण. सकाळ लाईट जाते सहा वाजता. चा स्वयंपाक करते आधी पहिल्यांदा किचन ओटा धुवून घेते सगळं स्वच्छ, कारण का रातभर पाली ती फिरून जातात त्याच्यामुळं. तर किचन ओटा धुवून घेतल्यावर मग स्वयंपाकाला सुरुवात करते. मुलांना विचारते आज पोहे करायचं का म्हणून. तर सगळे होयच म्हणणार आहेत, पण तरी विचारून येते अजून एकदा, म्हणजे पटापट आंघोळ्या करते. आलाय दादाच्या आंघोळ. ए पोहे कोणा कोणाला खायचे ते?
मला
हा तुला तुझा आंघोळ करायला लागला का? मग आंघोळ कर पटपट.
तर होते.
होते ते होते ते लगेच होते ते. तुला खायचे ते का? दात घासला का तो? चला उरकाला. बाल्या बाल्या तर सकाळ सकाळ ट्रॅक्टरवर जाऊन बसलाय. बाल्या तुला पोहे खायचे ते का? का र आवडत नाही ते? दिवस उगवून वर आलाय. राधा इथे येऊन बसली बाहेर.
आई दात घासून चक्की खाल्ली.
हा खाल्ली का? बर. हा
कांदा टाकून कोण?
कांदा टाकू नको का? बर. तुला कांदा टाकायचा का नका?
नको.
तुला नका. तुला तुला टाकायचा कांदा? बर. वर का पडापडा दात घासा आंघोळ करा.
बाबाला विचार.
वर उगून आलाय, वर आलाय. आणि इथं चालू आहेत माझे पोहे करायला. इथं पोहे भिजत घातलेत. इथं एकीकड दूध तापाय ठेवलंय आणि एकीकडे पोहे चालू आहेत करायला. आणि बापू आलाय आंघोळ करून. काय रे बापू, झाली का आंघोळ? हा झाली? चला आता पोहे खायला बस सगळ्यांनी. हा गरम गरम.
त्यांचा.
तात्या चालता वय?
हा.
तुला शर्ट काढून देऊ का मी?
हा.
बर. काय म्हणलं तात्या?
म्हणजे पुन्हा करते ते अंग करायला लागली ते.
होय, तू आंघोळ करा लवकर केली
हा. उगत.
उगाच.
हा.
बरं, पोहे खायचे का तुला मग?
हा?
पोहे खायचे ते तुला आवडत नाही ते का?
नाही आवडत नाही ते.
मग काय आवडतं रे तुला?
काही नाही आवडत.
घ्या पिलट्याचा घेतला का पिलट्या?
हा.
द्या मग, चला मग देते पेय पोहे. चला सोडा आज त्याला.
नाही.
आज दिवसभर अशीच मस्ती आहे, रविवार असल्यामुळं सुट्टी. चला, काय काय केलंय तुला?
शर्ट मारलाय.
शंट मारलाय. मग सगळेजण बसलेत पोहे काय. पोहे कधी झाले तर पोरांना खायचे ते?
आज खायचं खायचं नाही.
खावा मग. छान झाले तर का? बरं बरं, खावा मग पटापटा. सगळ्यांना पोहे आवडलेत. आणि वरनं काय खाती राहता तू अजून? चक्की? बरं, कोणी आणली चक्की?
पप्पा.
पप्पाने आणली काय? दादा तू हंड्रेड वर पॅन्ट नाही घालायचं तुला का?
गाळ्याची
होय, बरं, खा खावा ग खावा. बसलेत पोरं सगळे खायला. बाल्याला आवडत नाही तर बाल्या गेलाय बाहेर. पाणी घेतलं नाही अरे. बसले टी व्ही बघत. आणि मी लागले आता शटरला मका ठेवायला. ह्याने गेलेत तिकडं खरबुजाकडं. मोटर चालू करायची आठ वाजता, लाईट आली पाण्याची.
भागो एनाकोंडा आ गया है, भागो एनाकोंडा.
तर चला शरणाला मका ठेवून घेते आता मी सकाळ सकाळ. मका तू ठेवायला लागली मका शरडांना? अय बस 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 झाले. तर सरजी मका साडून टाकली राधाने सगळी. आता कण गोळा करायचं ती.
मी मैं
हा बघू, चला चल ठेव मका शरडनला. गाठ काय म्हणले काय
माझ्या चिनूला भेटणार हा, त्या आणि पप्पी घेणार गालावर.
तुझ्या चिनूला? चल चल पप्पी घेणार.
ओ आली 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 शेजारी आली रे कमी आली मी
सरडा वरडायला लागले ते आता. राधा म्हणते आली आली का राधा तू शरडन का? सरडा कशी गोळा झाली ती.
आली पट. उघडा, तशी नाही बंद करायची तुम्हाला.
तिथं ठेवली सकाळ सकाळ का शरडांना. ते चाल बाहेर बाहेर चाल बाहेर चाल.
ओ
त्याला आणखी सोड की त्याला आण.
लु, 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 चला बाहेर.
<coughs> लागले मका खायला शरडा.
टोक टोक
तर हे कसं आले जवळ.
तो काय खक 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 खक.
<laughs>
हातरा चाट
इथे चालू आहे माझा स्वयंपाक. चपात्या करायला चालू आहे त्या. थोड्याच राहिले दोन तीन चपात्या. इथं सगळ्या चपात्या करून झाले त्या आता आपल्या माझ्या. भाजी काहीतरी करायची. तोपर्यंत बघू मुलं काय करतात आहेत बाहेर.
आज आपल्याला मल्चिंग इकडे आलं, आपण मल्चिंग न्यायला लागलोय आणि गणेश मुदा माझ्या पायावर टाकते, कारण पुन्हा काम सांगू नये. हा आहे का नाही?
अहो, उलट तुम्हाला काम करायला लागायचं नाही.
होय की.
पायाला चांगलं खाल्ल्यावर लागलं.
सांगशील का परत मला काम?
सांगशील का पण? हा असं करते, सांगशील का? किती ठेवतो रे?
अरे हो का?
हल्लं का? हल्लं का? हल्लं का? लागलं का?
लागलं की मग काय.
अरे ती मुदाम करते रे, मुदाम.
उद्या आता काय आपलीच गद्दार.
राधा कुठं चालली तू? माऊच्या घरी. गणमामा संग? हा माघारी का येणार आहे
पुढल्या वर्षी.
शाळेला? बर बर.
काय करायचं चाललंय रे?
केक बनवू केक केक
आ केक. इथं आज सुट्टी असल्यामुळं रविवारचं चालू आहे चिखल पाणी खेळायला. इथं केक करायचं चालू आहे वाटतं.
केक झाला बे.
बघू बघा इथं टू लेअरचा केक केलाय.
आणि तो व्हायला लागलाय इथं व्हायला
आणि इथं काय बॅटर तयार करता काय?
कलर आहे ते.
होय,
हे पाणी वतू देतोय आम्ही.
सुट्टीच्या दिवशीच खेळायला मिळतं मुलांना, ते रोज शाळा रोज शाळा. राधा कुठे गेली अरे?
राधा गेली मामाच्या गाव माऊच्या गावाला.
राधा गेली
मामाच्या गेले घराकडे.
गणमामाच्या घरी गेली का नाही?
हा
हां, तुम्ही काल गेला ना गावात कटिंग कराय, म्हणून ती आज गेली.
हा मग तिथं दोन्ही कपडे घालून गेले होते पापा सोबत एकटा दादाला आप्पाला आणि मला नव्हतं नेलं तिने.
हां होय
हा वडापाव खाऊन आली.
होय
हा पाणीपुरी खाऊन आली.
ब
ते ते कॅमेरा मी गायब करतोय असं आणि आहे ना गावात फिरतोय.
होय बर
हा आणि आपल्या माझ्या फोन मध्ये सगळं बघतोय.
बर. ते चालू आहे मुलांचं खेळायचं. आता मी घरातलं घर आवरून घेते आता.
नाही घरातलं सगळं सामान तुला काढून ठेवायचंय, झाडून काढायचंय,
हां, भांडी घासायची ती झाडून काढायचंय.
पुसायचंय.
हां, फरशी पुसून पण घ्यायची आहे का नाही?
हा
आमच्या बाल्याला सगळी कामं माहिती ते आहे का नाही बाल्या?
हम्म.
हां, कारण का बाल्याच्या एकटा घरी असतो तो पण दहा वाजता येतो घरी.
बघ अरे चिकून टाकतोय माझे आमटी परत मग.
इथं चालू आहे. एवढं खेळून झाल्यावर परत अभ्यासाला बसा हो.
हा हा
काय बापू? हां, पप्पांनी सांगितलं अभ्यास करायला.
ए माती तू का
हे पसार आहे ते आता आवरून घेते मी सगळं. आता इथं पण आहे, किचनमध्ये पण आहेत सगळी भांडी ती गोळा करायला झाली ती किचनमधली, फक्त हॉलमधली राहिली ती आता तेवढी गोळा करून सगळं एकदा घर स्वच्छ करून घेतलं म्हणजे टेन्शन राहत नाही दिवसभर. किचन ते सगळं स्वच्छ करून घेतलं मी आता सगळं. आता हॉल पण सगळा स्वच्छ पुसून घ्यायचं आता. आणि पाटीत भांडी आहेत तेवढी भांडी घासून घ्यायची. आता पूर्ण काढायला चालली आहे मी, कारण का दळण करायचं आहे परत एकदा ग बी खुरपान म्हणजे परत दळणं करण्याची. चल बापू येतोय ना तुम्हाला गहू काढायला लागायला? चल आला माझ्यासोबत गहू काढ लागायला. तर आम्ही गहू काढून घेतो. ह्या कणगीत गहू आहे. आता उन्हाचे तापले असेल पण आता तरी काढावंच लागेल, कारण का दळण संपले. चला तर मग काढून घेऊ आधी गहू. तू काढून देतो ना मला? चल कणगीत गहू काढायला. काढ बापू पटापटा, हो पटापटा गहू काढा. शेराने गहू काढतोय बापू, काढा. कसं तरी उतरवलं, खाली उतरायलाच येत नव्हतं <laughs> तर काढले ते गहू. आता आता दळण करून घेऊ आता आपण. वर गहू काढून आणले ते, आता मी दळण करून घेते एवढं सगळं दळणामध्ये. तर इथं बघा असलं हरभरा येतं आणि ह्या कुड्या काढायच्या, जास्त काय नाही. ताटभर दळण नीट करत. राधा लगेच आली, गणमामा बरोबर गेलते आणि दुसऱ्या मामासोबत आली लगेच. काय केलं ग राधा जाऊन? हा
भाजी खाल्ली आणि पोळी खाल्ली.
काय आजी काय म्हणाली? पिपाची आजी काय म्हणली? कधी येते म्हणली?
उन्हाळ्या सुट्टीला.
आजी आल्यावर
उन्हाळ्या सुट्टीला.
येते म्हणले वय. झालं आता शरडांना गवत आणायला मी आली खाली. आणि खाली येता येता बघितलं रामफळी खाली, तर काही तर छोटंसं रामफळ पिकले आणि त्याला हात लावलाय तोपर्यंत हातात निसटून आले बघा किती छान आणि पिकले हे रामफळ. आता कोणाला तर देते, बापूला नाही तर राधाला. आणि चला गवत काढून घेते आता शेळ्यासनी. आणि इथं ऊस गव्हाची दार धरायला चालू आहे ती. पाण्याची लाईट चारला जाते. गवत कुठंतरी हाय गवत काढून घ्यायचं आता तेवढं म्हणजे झालं.
ती काढते गवत. बापू आलाय मागणं. बापूने आणलंय तडोप आणलं का रं? हा आणलं. काय म्हणलं गवटे आंब्याला काय
गुट्या आंब्याला तवर आला.
लय तोवर आला यार ह्या वर्षी. तर ही गुटी आंबा आहे, ते पलीकडला मोठा आहे ते. आणि हे आहे ते त्याला पण तवर आलाय. सगळ्या आंब्याला तवर आलेत ह्या वर्षी, आहे का नाही? हा
हा, फक्त त्याला आला नाही.
कुठल्या आला रे?
त्याला.
हा त्याला माग आलाय पण थोडाच आलाय रे. कुठं तर आलाय तो तिथं आलाय कुठं तर.
हा,
राधा झोपली काय का टी बघती?
टीव्ही बघती.
टी बघते काय? बरं आता आपण गवत काढू आणि टाकाय जाऊ शेळ्यांना. काय पप्पा आले तर घरी?
नाही तर प्रणव मामा आला.
प्रणव मामा?
हम्म.
बरं बरं.
गणू मामा आणि पप्पा यायचे.
हा
गणू मामा आणि पप्पा यायचे तर.
बरं बरं. गवत काढून घेऊ. केले असं काढले बदाडाला होतं गवत, हिरवगार लसलशीत गवत आहे, ते काढून ठेवलंय तिथं. तू पिपळच्या गावाला गेलती ना, तुला ती आजी काय म्हणली ग?
हा, काय नाही.
तू आजीला काय म्हणली ग?
मी म्हणले काय नाही म्हणले मी मला मी म्हणलं काय नाही.
तुला म्हणली का नाही ती आजी जेवण करून आली का नाही?
हा
मग तू काय म्हणली आजीला? काय म्हणली घरी गेल्यावर करायचं म्हणली, अशी म्हणली ना?
हा हा.
दुसरी आजी होती ना एक.
कुठली? हा
तर राधा आणि बापू गवत गोळा करायला लागले ते इकडं.
चल.
तिकडून जातो का रा? बरं जा, तिचा ढिगारा घाला काय. तर गवत गोळा करून घेतो आता एवढं. शरडांना टाकायचं पुरतं झालंय का बघू, नाही तर अजून थोडंसं काढू. हा बास झालं का? त्यांना थांब वाटत नाही तर. बरं
अरे पुन्हा बुक्का लागते अशी.
कशी वरडते ती? मॅ अशी वरडते ती बाई.
हा
काय म्हणते ते? राधा गवतान गवतान.
हा.
बर बरं तोडते अजून. हा म्हणजे काढते अजून, सगळं गोळा करता एक ना एक काढे.
आय मग पटो बघ तिच्या आई.
हा थोडंभर गवत झाले, आता मी घेऊन चालले आता शेरडांना टाकायला.
आई बारके बारके करते मी मला खायला चालला.
आओ हां शेरडांना टाकलं इथं गवत, हिरवगार असं गवत. शेरडांना वाटतं कुठं खावं आणि कुठं नाही, खायला लागलं ते. हे शिर्डी जरा कडं मारते बाकी सगळ्या शेरडांना. आणि इकडं बघा सगळीकडे सगळे पसरून टाकलंय गवत. आणि शेरड बाहेर बारके करडं बाहेर गेले ते.
घोडा बराडा घोडा चुनू बेटा,
हे आठ टाका आठ टाका करडांना.
चुनू बेटा, आई घोडा.
गुरं सावलीखाली बांधली ती, वैरण खाय चालू आहे त्यांची. आता आम्ही चाललोय माळावर. काय पडलं दाद्या? दाद्या हो इथं सगळं मस्ती चालू आहे आज. आणि ते एका भोदाला भरपूर गवत आलंय, तेवढं भोदाचं गवत काढायचंय. आणि दिवस मावळायला लागले हळूहळू, अजून बराच आहे तोपर्यंत काढायचं गवत. ए चल राधा बापू. ह्या बोधाला भरपूर गवत आले, तर ह्या बोधाचं गवत काढून घ्यायचं आता आपल्याला. गवत काढून घ्यायचं आता सगळं.
परनाव काय दिसतंय का नवीन रोग फीक काय थ्रिप्स फ्रिप्स? हो नाही ना, ओके ना सगळं? इकडे खाली ना थ्रिप्स वगैरे काय रोग कुठं करप्या बुरी बिरी काय नाही ना? ओके कोण बनवली मग? तर बाबा नो आपण आता किती पाणी मारायचं? तीनशे लिटर पाणी मारायचे. आणि लाईट नसल्यामुळे आपल्याला फवारायला कंपनी ह्या बॅलरच्या घरच्या बॅलरमधनं पाणी भरायचे आपल्याला. ए चला अमोल पाणी भरायचं, चला बादली बसा. हा नळी जाते पाणी खाली वर जात असतं काय असं काय ही करायचं काय अवघड आहे रे. लाव ना हे लावून बघा. आमच्या अमोलनं नवीन तंत्र काढलंय असं की डायरेक्ट नळी मागं निघली पाणी जायला वा पाणी नाही तुम्हाला सांगतोय, पुढे पाणी बसावं लागा. अरे तेवढ्या उंचीचं पाणी नाही लागा दाद्या, नाही तेवढ्या उंचीचं पाणी बघ निघलं का. तुम्ही तीनशे लिटर पाणी देत नाही मला माहिती आहे वाटते. चला लवकर पा बादल्या होता.
आणि भरायचं पाणी आता
हा तर बाबा नोकरी हा मग तर बाबा पंधरा बादल्या टाकायचे ते फक्त फक्त पंधरा बादल्या.
तीनशे
चला हा कशाने हा यानेच हा होय.
हेनी हेनी खाली जाईल पटा. नाही फुकू नको, लय लय येईल इकडे ताईच्या तोंडा बेशीर जाईल. बंद करा बंद करा.
बंद नका करू, दुसरी बादली लावा की.
गोरे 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 काय गोरे का बरा
चापट लावून गेलता म्हणून तो
उरका रे, पटा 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 पाणी भरायचे आपल्याला.
अय वय, दात बंद राहिली.
पुन्हा नंबर आहे बादलीचा मोर्चा. चला रे बाबा नो, नंबर न बादली आहे नंबर न.
तर तुम्ही बघू शकता.
तर मंडळी आपलं आता फवारायचं झालंय आणि फवारून झालंय. आता आपण एस टी पी जागेला ठेवून यायला लागलोय. ब्लोअर एस टी पी तिथे नेऊन ठेवायचं आहे.
दाखवा.
पर नाव पेकाळा काय बाळा?
बोला. नाही.
नाही ना, पेकाळा नाही.
हे अलीकडल्या कडेला दाखवा.
ए पेकाळा का रे?
नाही अजून.
अजिबात नाही ना. अजून जायचे आपल्याला औषध सोडायचे, लाईट यायची आता साडेआठला तिकडे दुसऱ्या प्लॉटला आणि तिकडे जायचे.
सचिन जगदाळे हो ऍडमिन.
नाही राव, मग नाही, दुसरा ग्रुप असा.
हा.
तुमच्या ह्याला कोण आहे?
सचिनच असेल ह्याला, ही दुसरा ग्रुप, ती दुसरा.
दावा.